नमस्कार मित्रांनो, सर्वांना एकदा गुड मॉर्निंग. तर बघा आई काय करताय आज. तर आईचं चालू आहे, काय करताय आज?
पापड.
अच्छा, पापड करायचे आहे आणि त्यासाठी पापडाचं पीठ घेतलेलं आहे. सोल म्हणतात, सोल दळलेलं आहे, त्याचं पीठ केलेलं आहे. तर कसं करायचं आहे उंडा वगैरे कसं भिजवत सांगून द्या इकडेच.
त्याच्यात जिरं टाकलं, जरासं मीठ टाकलं, थोडा उंडा जास्त आहे पीठ, पापड मसाल्याची पुडी.
परत?
भिजवायचा आता.
अच्छा, म्हणजे फक्त <clears throat> पीठ घ्यायचं पहिलं दळलेलं, त्यात मीठ टाकायचं, पापडाचा मसाला टाकायचा, बस.
हो. हो. हो.
आणखी दुसरं काही? हे पाणी कशाचं आहे?
काही नाही मग भिजवायचं. पाणी मिठाचं.
मिठाचं पाणी करून टाकलेलं आहे. किती किती घेतलं?
थोडं मीठ घेतलं, कमी होईल म्हणून पुडीत.
अच्छा.
जिरं घेतलं थोडं.
हां, जिरं घेतलं वरून.
हो.
तर बघा आई आता उंडा भिजणार आहे पापडाचा. तर अशा प्रकारे तयारी चालू आहे सर्व. थोडंसं बाहेर जायचं होतं, त्यामुळे घाई चालू होती आमची की थोडं लग्नावर जायचं आहे का, त्याच्यामुळे नेमकं काय घ्यायचं काय घ्यायचं आज व्हिडिओ शूटमध्ये. तर आजचा हा व्हिडिओ घेतलेला पापडाच्या उंड्यावरती. तर मित्रांनो, तुम्हाला काल मी व्हिडिओमध्ये सांगितला होता, तर तो व्हिडिओ त्यामध्ये असं सांगितलं होतं की बा तुम्हाला भावाच्या लग्नामधले व्हिडिओ पाहायला आवडेल का, तर मी ते व्हिडिओ थोडं थोडं सोडणार आहे. की आधी चालू होतं विचार सोडाव की नाही सोडाव की नाही, बरं म्हणे सोडवले तरी चालते म्हणे, काही प्रॉब्लेम नाही. तर ते मी व्हिडिओ सोडणार आहे आणि त्यामध्ये सर्व फॅमिलीची माहिती देणार आहे. तुमची बहुत बऱ्याच वेळा कमेंट असते की बा तुमच्या फॅमिलीचं कोण कोण मेंबर आहे, कसं आहे, तर ते आम्हाला कळवा. येईलच ते 1-2 दिवसामध्ये तुम्हाला चालू होऊन जाईल व्हिडिओ लग्नाचे, भावाच्या लग्नात ते काय घडलं होतं, कसं झालं होतं, तर कशा कारणामुळे आम्ही तेव्हा <clears throat> जर मोकळं जसं पाहिजे होतं तसं लग्न केलं नाही, कारण आम्ही सायलेंट केलं होतं ते. काय तर ते येतच असतात, त्याच्यामुळे असं केलं होतं. तर बघा आईचं चालू आहे उंडा भिजवणं, पापडाचा उंडा. तर किती किलोचं पीठ आहे?
1 किलो.
1 किलोचं पीठ, एक पापड मसाला पुडी, किती ग्रॅमचं आहे ते पाकिट?
पीठ. एक पापड मसाल्याची पुडी. थोडं जिरं टाकलं.
100 ग्रॅमचं पाकिट आहे. ते मसाला टाकलेला त्यात आणि जिरं घेतलेलं थोडंसं. घरचे पापड राहतात आणि घरचे पापड व्यवस्थित येतात. फक्त एकच व्यवस्थित पापडाचं की बा ते लाल होण्याची भीती असते. बघूया आता लाल होईल का नाही तर. आणि उंडा किती वेळ किलो मुरवावं लागते? हा मुरू द्यावं लागते 2 तास उंडा मुरू द्यायचा आहे.
आता 2 तास.
बघा अशा प्रकारचं.
2 तासानंतर
पापड बनवायचे.
पापड बनवायचे याचे. पापड बनवायला बोलवावं लागेल.
पोरी येतील ना.
सर्व मुली येणार आहे.
हो.
तर होऊ शकते ते व्हिडिओ दाखवायचा आहे मला, जर नाही दाखवणं झालं
पापड.
तर नमस्कार मित्रांनो, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात का नक्की कमेंटमध्ये सांगा. तर व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब नक्की करा. आणि जर तुम्हाला काही वाटत असेल व्हिडिओमध्ये तर कमेंट पण करा देत नाही. फेसबुकला असेल तर फॉलो. तर मित्रांनो बघा, अशा प्रकारचं चालू आहे आईचं उंडा वगैरे भिजवून. तुम्ही पाहिलाच असेल, सांगितलं तुम्हाला रेसिपी वगैरे काय तर कसं करायचं. तर होऊ शकते की पापड दाखवणं होईल का नाही, कारण मला जायचं आहे बाहेरगावी, म्हणजेच आजचं लग्न आहे मित्राचं, तर मित्राच्या लग्नाला पण जाणं आहे. आणि तिकडून तर जेवायला काही प्रोग्रामच नाही वाटत आहे ना. आता लग्नाला जायचं म्हटलं जेवण काही होणार नाही आज.
नाही.
नाही तर ते पण दाखवलं असतं. डबा पण काही होऊन झालं केलेला नाही आहे ना, तर हे हळूच करणार आहे. आणि होऊ शकते उद्याचा डबा करून दिला आहे मला तिकडे वाशिमला.
हो.
तर चला बाय करा इकडेच सर्वांना.
बाय.
ओके. तर नमस्कार मित्रांनो, तुम्हाला सांगत होतो सकाळी की कशा प्रकारचं आम्ही लग्नात जाणार आहे. तर बघा, हे आमचे सोनदार आहेत, म्हणजेच खूप जुनी ओळख आहे लहानपणापासूनची. आणि अक्षय आहे.
नमस्कार नमस्कार मंडळी.
हा, तर या गड्याचं आता
ते सांगू नको, सांगू नको, तारीख नाही.
तारीख कुठली नाही व्हायची आहे का? तर याचं पण लग्न ठरलेलं आहे. तुम्हाला जर लग्न ठरलं तुम्हाला आणि आपले सोनू भाऊ आहे, सागर भाऊ आहेत, खूप जुने मित्र आहे.
बरं बरं, काही वांधा नाही.
तर अशा प्रकारचं व्हिडिओमध्ये आपण सांगितलेलं आहे की सकाळी आपण निघालो होतो तेव्हाच सांगितलं होतं की आजचं लग्न आहे मित्राचं, त्या मित्राच्या लग्नात जाणार आहे. तर तुम्हाला थोडंसं स्टेजचं समोरचं दाखवतो थोड्या वेळात. तर चालू आहे आपण लगेच पुढे.
संस्थितं गणपती पूजा सदा मंगलं शुभं भवतु सावधान.
आले आले सर्व. तर नमस्कार मित्रांनो, बघा आपण थोडासा मधातला गॅप घेतलेला आहे, कारण आपण गेलो होतो लग्नात नाही. तुम्हाला सांगितलंच होतं आईला जेव्हा व्हिडिओमध्ये घेतलं होतं की आपण लग्नात जाणार आहे म्हणून. तर लग्नातून जस्ट वापस आलेला आहे आणि आता घेतलेलं आहे पापड जे होते वाळू घातलेलं. सगळे उंडा भिजवला होता आईनं, त्यानंतर पापड वगैरे लाटले आणि अशा प्रकारचे सर्व लाटून तयार झालेले आहे पापड. बघू शकता तुम्ही, अशा प्रकारचे घरगुती पापड आहे. तर ॲक्च्युली हे जे होतं पापड लाटता नाही, तो आलेला नाही शूट. पापड लाटाचा शूट जर मी जर इथं असतो तुम्हाला दाखवलं असतं, पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं मी लग्नाला गेलो होतो. बघूया आपण आई काय म्हणते तर आज.
लग्नाहून आला लगे?
हो, आताच आलं.
लवकरच आला.
हो, बोल देऊ. आला तू? का आणलं? ब्रेड आणली?
हा.
अरे वा. काय करताय?
पापड मोडून टाकतो म्हणे.
हा, काहून?
मग घरी गेला आणि बापाले म्हणे, एवढा दांडा घेतला आणि बापाले म्हणे मारायला चालले. मारायला चाल.
अरे वा. काहून रे देऊ?
बापाले म्हणे लक्ष्मी आईला मार म्हणते पप्पाले म्हणे.
पापड मोडत होता का काय तू आमचे?
लक्ष्मी आईले मारा म्हणे.
हा, पापड लाटून लागले तू का लाटू लागायला आलता? लाटू नाही लागले?
काय केलं? काय केलं मग का?
काय?
केवढी काठी आणली ती मारायले?
पापड मोडले होते का काय?
वाटतो देवा.
भांडणं केले का काय तू आजीसोबत? भांडणं केले का?
हा.
काहून?
म्हणजे मारत होती जगत नाही.
तुला मारत होती?
हा.
काही पण सांगतले का तू? काय ते काण्या करत असेल, पापड मोडत असेल म्हणून सांगितलं तुला. पापड खाल्ला का तू भाजून?
हा.
पापड भाजून खाल्ला?
हा.
नाही खाल्ला? बरं, खाऊ आपण मग.
कसं झालं लग्न?
आजचं लग्न चांगलं आलं, मस्त आलं, छान झालं.
नवरी चांगली आहे?
मस्त. हो, नवरी वगैरे सर्व चांगले आहे.
ही तुमची वाट कशी आहे?
पंगत गिंगत कायची?
पंगत आपलं साधं जेवण होतं, वरण भात भाजी पोळी, त्यात लाडू होते, शेव होती, बुंदीचे लाडू केलेला होता मी.
हो.
हां.
नवरी अमरावतीची?
हो, अमरावती म्हणजे अमरावतीचं तिथं कमी होते, रिसोडचे नातेवाईक होते सर्व, रिसोडला होतं आणि तिथंच जाऊन आलेलं आहे सर्व व्हिडिओमध्ये.
लग्न रिसोड. हो. हा. म्हणून रिसोड लग्न झालं.
हम्म?
रिसोडले म्हणून लग्न केलं.
हम्म, रिसोडला लग्न झालेलं आहे. आपले मित्रच होते गोपाल भाऊ.
हो हो ना.
आपण नवरदेवाकडनं गेलो होतो.
हा.
हां, कारण नवरीकडून आपल्या पत्रिका नव्हती, आपलं नातेवाईक नवरदेवाकडेच.
<laughs> बरं. चांगलं झालं ना लग्न?
हो, लग्न वगैरे सर्व चांगलं आलं. झाले मग आता पापड आहे ना?
हो.
बरं. तर एखाद्या व्हिडिओमध्ये जर आलं तुम्हाला पापड दाखवणारच आहे मी भाजलेले, कारण आता काही भाजत नाही सध्या, कारण आता काही वेळ नाही आणि जेवायचा टाईम पण नाही आहे, त्याच्यामुळे आता काही भाजून दाखवत नाही तुम्हाला. तर ठीक आहे, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जर व्हिडिओमध्ये जर आलो तर आपण नक्की तुम्हाला एखादा पापड वगैरे भाजून दाखवणार आहे. चलो बाय करा एक वेळ सर्वांना.
बाय.
भेटूया मित्रांनो. बाय कर देऊ, बाय कर एक वेळेस.
नाही.
नाही ब्रेड खाता का?
नाही. हा.
खा ब्रेड काय टेस्ट.